आमचं सर्कल एवढं आवडतं आहे आणि एवढे चांगले माणसं आहेत की फार निर्मम असतात. शब्द दिला ते कधी बरबडा नगरीचे लोक तर गोर एवढेच लोक चांगले की जाती आमच्या इथं अठरा पगड समाज आहे तरी वांदे होईना की जिल्हा जिल्हा परिषद सुटल तर तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं पाहिजे.
हम्म.
भास्करराव ठीक आहे, बिलकुल आमचा आशीर्वाद तुमच्या मागं पाठीमागं राहील म्हणजे, आणि त्यावेळेस तुम्ही तुम्हीच राहसाल असं त्याचे शब्द आहे माझा. त्यावेळेस रवींद्र पाटील होते, त्याचे बंधूही होते.
वसंतराव खासदार साहेबांनी आपल्याला हा शब्द दिला होता सर्वांसमक्ष.
बिलकुल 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 आमचा विश्वास आहे त्याच्यावर, एकशे एक टक्का विश्वास आहे रवींद्र चव्हाण साहेबांवर, खासदार साहेबांवर. का आम्ही त्याचं काम प्रामाणिक, माझा विश्वास पूर्ण जनतेवर आहे, माझा विश्वास एवढा लोकांवर आहे आणि लोकांचा विश्वास माझ्यावर आहे की धनशक्ती आणि जनशक्ती, माझी जनशक्ती, माझ्याकडे धनशक्ती नाही, एकच आहे माझ्याकडे दोन हात आणि मस्तक, की घर परत जाणार, आशीर्वाद मागणार, एवढं मी करणार.
मालिक केलं. हम्म. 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 हम्म.
हां बरं, आम्ही चाळीस वर्ष राहिलो, पक्षाचं काम केलं, कोणती गुत्तेदारी केली नाही किंवा पक्षाला कोणतं किंवा साहेबाला साहेबासंग राहिलो इतके दिवस, गालबोटाविषयी काम केलं नाही, काम केलं कोणतं कोणाला फसिलं आणि त्याच्याकडे तक्रार गेली म्हणजे आणि काही नाही.
हम्म. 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 हम्म.
चाळीस वर्षात अशोकराव साहेब म्हणू शकणार
हम्म. हम्म.
किंवा रवींद्र चव्हाण म्हणू शकणार कोणी, म्हणजे आपण केलंच नाही ना काही.
हम्म. हम्म. नमस्कार, मी मुरलीधर हंबर्डे. नांदेड जिल्हा परिषदेचे आरक्षण नुकतेच सुटलेले आहेत आणि सगळीकडे निवडणुकाला तोंड फुटलेलं आहे. इच्छुक आणि उत्सुक उमेदवार सगळीकडे आपल्याला दिसत आहेत. गेल्या दोन तीन दिवसांपासून समाज माध्यमावर या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आहोत. जे उत्सुक आहे, जे इच्छुक आहेत त्यांचे कार्यकर्ते आपल्याला सगळीकडे अतिशय उत्साहाने या निवडणुकीचे बिगुल वाजवताना आपल्याला दिसत आहेत. याच अनुषंगाने आजची ही चर्चा आहे. संवाद पर्व या कार्यक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. आज आम्ही आलेलो आहोत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बरबडा येथे. बरबडा हे गाव व्यापारी केंद्र आहे. नायगाव तालुक्यातल्या महत्त्वाच्या गावांपैकी एक बरबडा गाव म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो आणि बरबडा या गावाला मोठी राजकीय परंपरा सुद्धा आहे. या गावामध्ये गोविंदरावजी धर्माधिकारी साहेब, कैलासवासी गोविंदरावजी धर्माधिकारी साहेब हे शिक्षण सभापती आणि आरोग्य सभापती होऊन गेले. त्यासोबतच माननीय गणेशरावजी धर्माधिकारी साहेब हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि बरबडा हे गाव वारंवार राजकारणाचं केंद्रबिंदू राहिलेलं आपल्याला पाहिलेला आपण पाहिलेलं आहे आणि अनेक मोठे नेते या बरबडा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. याच अनुषंगाने सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या माध्यमातून आपण इथे संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. आपण ज्या वास्तूमध्ये आज या ठिकाणी थांबलेलो आहोत, आपल्याला जो मागे वाडा या ठिकाणी दिसतो आहे त्याचे मालक आज आपल्यासोबत आहेत माननीय भास्कररावजी मोहनराव धर्माधिकारी हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं आज आपण स्वागत करूया. साहेब नमस्कार, आपलं या संवाद पर्व कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
बरबडा या गावामध्ये मोठी राजकीय परंपरा आहे. आपल्याच घराण्यातून, आपल्याच कुटुंबातून अनेक दिग्गज व्यक्तिमत्व इथे आलेली आहेत. जिल्ह्याचं नेतृत्व करणारी अनेक मंडळी इथून झालेली आहेत आणि जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेली अनेक माणसं बरबडा या गावामधून झालेली आहेत. आणि आत्ता तुमच्या या ज्या वास्तूमध्ये आपण आहोत, याच वास्तूमध्ये पंचायत समितीच्या निवडणुकासाठी अनेकदा त्याची आखणी किंवा त्याचं नियोजन याच वाड्यामधून झालेलं आहे. तुमच्याकडून मला ऐकायला आवडेल की आपले वडील माननीय मोहनरावजी धर्माधिकारी साहेब हे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते आणि स्वर्गीय श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांचे एकनिष्ठ म्हणूनही ते ओळखले जायचे. त्यांच्या राजकारणाबद्दल आपण काय सांगाल?
<clears throat> कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब त्याच्या सांध्यात आमचे वडील राहत गेलेत. <clears throat> मग त्याच्यासोबत मी एक दोन वेळेस त्याच्यासोबत रेस्ट हाऊसलाही गेलतो चव्हाण साहेबाकडे, ते नेलतं म्हणजे माणसासोबत.
बरं.
आणि ज्या ज्यावेळेस चव्हाण साहेब इथं कार्यक्रम होत गेलेत, येत गेलेत इलेक्शनच्या माध्यमातून याच्यातून, त्या त्यावेळेस इथं बरबडा सर्कलचे पूर्ण जनता जनार्दन सगळे लोक पब्लिक येत गेली आणि असे कार्यक्रम होत गेले. हे त्यावेळेस आम्ही बघत गेलात समजा. <clears throat> मग त्यावेळेस त्याच्यासोबत आमचे गणेशरावजी होते धर्माधिकारी, चुलत भाऊ आमचे. मग आम्ही काम करायचं, आमचे कार्यकर्ते आमच्यासोबतचे, वडिलाचे, त्याचे, मोठ्या साहेबाचे. मग ज्या ज्या वेळेस इथं सभा झाल्या, कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब दोनदा सी एम झाले आणि दोनदा खासदारकीसुद्धा इथून झाले. आणि ज्यावेळेस कमलकिशोर साहेबांनी त्याची निवडणूक झाली त्यावेळेस त्याने भारताचे गृहमंत्री म्हणून हो होऊन आले इथं.
अच्छा.
सत्कार ठेवला आमच्या वडिलांना. <clears throat> ज्यावेळेस इथं सत्कार ठेवला, भारताचे गृहमंत्री होऊन आले, त्यावेळेस सगळं काय जेवणा वगैरे सगळं सगळं काय कार्यक्रम आमच्या वडिलांना ठेवीत गेलेत. ग्राम भागातले लोक येत गेलेत, खूप मोठमोठ्या सभा व्हायच्या. मग त्याच्यासोबत विलासराव देशमुख आलते आणि चाकूरकर साहेब बी आलते, गृहमंत्री होते पुन्हा पहिलं.
अशा मोठ्या सभा व्हायच्या. साहेबराव बारडकर सुद्धा इथून तीनदा आमदार होऊन गेले बापू.
हम्म. हम्म.
हम्म. इथून सूर्यकांताबाई काँग्रेस पक्षाकडून इथं खासदारकीची बैठक झाली, सभा झाली, ते सुद्धा त्यावेळेस खासदार झाले ते.
अच्छा. याच वास्तूमध्ये, याच वाड्यात.
हो, वास्तवमध्ये सूर्यकांताबाई सुद्धा.
हम्म. हम्म.
पुन्हा अशोकराव साहेब दोनदा टर्म आमदारकी निवडली,
हम्म.
महसूल मंत्री झाले पहिल्या टर्नला.
हम्म.
पुन्हा मुख्यमंत्री सी एम पदाचा ते दाव मिळालं पद झाले.
हम्म.
पुन्हा सुद्धा फेर त्याला मुख्यमंत्री सद संधी मिळाली ती, कोण्या याच्यानं काही झालं असं पण मिळाली ती ना.
हम्म. हम्म.
बांधकाम मंत्री झाले पुन्हा.
हम्म.
मग असं या वाड्यातून असे लोक होऊन गेले. आणि
डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळी बरबड्याला आले आणि त्यावेळी ते महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री होते सुरुवातीला, आणि खूप लोकांकडून असं ऐकलेलं आहे किंवा या भागामध्ये अनेकदा त्याची चर्चा झालेली आहे की खूप मोठी भव्य अशी बैलगाडींची रॅली, एक मिरवणूक कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांची आपल्या वडिलांनी काढली होती.
हो, सुरू हां हो हो हो.
त्याबद्दल तो किस्सा काय होता, काय सांगा?
आमच्या वडिलांनी त्याला आणलं, शिक्षण सभापती होते.
हम्म.
फार मोठी रॅली म्हणजे बैलगाडीची रॅली काढली. बैलगाडीत शंकरराव चव्हाणला बसवलं साहेबाला, आणि त्यावेळेस शिक्षण मंत्री काहीतरी झाले ते सुरू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, पहिलं महापौर काहीतरी होते, पुन्हा मग शिक्षण मंत्री झाले डायरेक्ट असं.
हम्म. हम्म.
मग आमच्या वडिलांना बैलगाडीची मिरवणूक काढली.
हम्म, हम्म.
त्यावेळेस आम्ही थोडं बांडगे होतो, तेवढं म्हणजे असं तरुण वयात असं.
हम्म. तरुण वयात.
<clears throat> मग तेव्हापासून आमच्या वडिलाचा त्याचा आधीपासूनच सं संपर्क होता, ते काय त्याचा संबंध होता समजा.
हम्म. हम्म.
मग पहिलं वकील साहेब वकील होते, चव्हाण साहेब आपले वकील करीत गेलेत पहिले, आम्ही लहान.
हम्म.
मग राज का महापौर झाले, महापौर पुन्हा शिक्षण मंत्री संधी मिळेल त्याला, असं झालं. मग पुन्हा इथं अशोकराव साहेब, मग गणेशरावजीने सांभाळलं, आमच्या मोहनरावजीनं, गणेशरावजीनं.
हम्म. हम्म.
मग कैलासवासी शंकरराव साहेब गेले समजा पुन्हा.
हम्म.
मग आमचे वडीलही गेले. मग त्यावेळेस मी इथं खंबीरपणानं उभं राहिलं राजकारणात काम करायला, म्हणजे सक्रिय असं.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशोकराव साहेबांना मला प्रतिसाद चांगला देत गेलेत.
हम्म.
आमची त्याची मी मला वरून बोलून घेत गेलेत अशोकराव साहेब.
हम्म.
भास्कररावजी काय चाललं काय नाही, काय नाही साहेब बरं आहे, असा निरोप द्यायचा मी त्याला निवडणुकीत ते कोणी याच्यात. पण काय त्याच्या हातानं म्हणा की आमचं दुर्दैव म्हणा, आमचा काही विकास झाला नाही, आमच्या भागाचा विकास झाला नाही.
माझी इच्छा भागाचा तरी विकास व्हायला पाहिजे होता. अशोक म्हणजे एवढी संधी आली होती की दोनदा सी एम झाले.
हम्म.
मी म्हणलो होतो साहेब आम्हाला खुजरावून फुल द्या, आणि खुजरा चिलपिपरी हे सुद्धा लोक म्हणले की आम्हाला साहेब फुल द्या इथं, म्हणजे आमचा संपर्क वाढेल.
हम्म. हम्म. हम्म.
साहेब आज हो हो म्हणत गेले, दिवस निघून गेले.
हम्म.
मग आता जेव्हा इथं <clears throat> आता पुन्हा पक्षाचं आता त्याला त्याच्यावर काय आलं काय नाही बोले, साहेबांना पक्ष बदलले. आता मोठ्या माणसाला आम्ही काय म्हणावं, छोट्या कार्यकर्त्याने. मग मला निरोप आला साहेबाचा, आमचे शिवाजीराव इथले मध्ये गेले.
हम्म.
साहेबांना म्हणजे भास्करराव दिसणं आलेत, याने म्हणले म्हणजे आलेत, माझ्याकडे आले. मी म्हणलो माझी काय इच्छा नाही, का नाही, मी कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबापासून मी काम करतो आणि मला पक्ष सोडणं म्हणजे मळमळ होते वाटते माझ्या मनाला. आणि मी कार्यकर्ता छोटा म्हणजे मी जनतेतला कार्यकर्ता हो, गोरगरिबातला हो, असे लोक लोकांवर माझी भावना आहे आणि जनतेची माझ्यावर भावना आहे, हे मला शंभर टक्के खात्री आहे.
पक्ष सोडणं ही मला मळमळ वाटते. जी लोक सोडून गेली ते पक्षासोबत पक्षाच्या पडत्या काळात सोबत राहिले नाहीत, तरी सुद्धा तुम्ही पक्ष पक्षाची पडझड चालू असताना एकनिष्ठपणे मला काही नाही मिळालं तरी चालतं, पण मी पक्ष सोडणार नाही, कारण या पक्षाला खूप मोठ्या लोकांनी मोठं केलेलं आहे, त्यांच्या विचारधारेशी मी त्यांच्या विचारधारेचा पाईक आहे आणि त्यांच्या विचारधारेशी मी प्रामाणिक राहीन असं म्हणून तुम्ही पक्षामध्ये राहिलात.
हो. हं. हं. नाही नाही हो ना, हो, बिलकुल.
तुमच्या वडिलांचा अनेक काँग्रेसमधल्या मोठ्या नेत्यांशी संपर्क आला, या वास्तूने अनेक नेते पाहिले, तुमच्या वडिलांमुळे आणि तुमच्या काकांमुळे वगैरे या गावाने अनेक नेते सुद्धा पाहिले.
हो, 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 हो.
या सगळ्यांच्या संपर्कात असताना, या सगळ्या मुशीमध्ये तुम्ही घडत असताना तुमच्या राजकारणाची सुरुवात नेमकी कशी झाली?
हं. हं. नेमकी म्हणजे काय, ज्यावेळेस साहेब आले मोठे शंकरराव चव्हाण साहेब, मोठी इथं सभा झाली, अशोकराव साहेब त्यावेळेस येत गेले नाहीत अशोकराव साहेब, आणि त्याची आई आलती एक दोन बाऱ्या सोबत, तो भाभीसुद्धा येत गेले नाहीत.
हम्म.
मग मला एक थोडा नाद लागला, छंद समजा.
हम्म.
मग मी पहिले शेतीच करीत गेलो, शेताकडेच राहत गेलो, मला आवड होती. मग गावातले लोक मिळून आले, अच्छा टीमच्या टीम येऊन आल्या की तुम्ही पंचायतमध्ये या
अच्छा.
आणि आम्हाला तुमच्याबद्दल आम आमची भावना चांगली आहे लोकांची, असं लोक माझ्याकडे आले, मला उभं केले लोकांनी.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस मला गावचा उपसरपंच म्हणून केले.
हम्म, हम्म.
ठीक आहे बा म्हणलो. मग तेव्हापासून मला थोडं नाद लागला राजकारणाचा, असं पहिलं काही नव्हतं. <clears throat>
तुमची राजकारणाची सुरुवात झाली, तुमच्या पाठीमागे तुमच्या वडिलांचा भक्कम विचार आहे, ती निष्ठा आहे आणि काँग्रेस पक्षाची एक भक्कम अशी विचारधारा तुमच्या पाठीमागे फार पूर्वीपासून आहे.
हो.
तुम्ही आता राजकारणामध्ये कसे आले तेही सांगितलं की लोकांनी तुम्हाला राजकारणात आणलं, लोकांची फार इच्छा होती कारण तुम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये मिळून मिसळून राहणारे, आपली शेती आपलं काम सांभाळून राहता राहता जेवढी लोकांची सेवा होईल तेवढं तुम्ही केलं आणि लोकांच्याचमुळे तुम्ही राजकारणात आले.
हो. हो. हं. हो. हं. हं. हां.
मग हे करत असताना मागच्या काळामध्ये काँग्रेसची पिछाड ज्यावेळी झाली किंवा काँग्रेस पक्ष सत्तेतून गेला त्यावेळी अनेक लोक काँग्रेस पक्ष सोडून दुसरीकडे गेले.
हो, बिलकुल. हं. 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 हं.
नांदेड जिल्ह्याचं मोठं नेतृत्व आणि नांदेड जिल्ह्याचे सर्वेसर्वा म्हणणारे एक मोठे बडे नेते भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत छोटे मोठे अनेक लोक किंवा अनेक नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करते झाले.
हं. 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 हो. हं.
पण तरीही सुद्धा तुम्ही काँग्रेस सोडली नाही, यामागे तुमची काय भूमिका होती?
हं. हं. म्हणजे काही नाही, माझी इच्छा एकच की आपण निष्ठेनं राहिले आतापर्यंत पक्षासोबत आणि साहेबासोबत.
हम्म.
मला काय आवडलं नाही, <clears throat> माझ्या मनालाच आवडलं नाही समजा. मग काही लोक मला विचारले तुम्ही जाणार की नाही.
हम्म.
मी वर शांत बसलो, पुरा विचार केलो मी शांत डोक्यानं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचे सख्खे लहान भाऊ त्याच्या संपर्कात होता अशोकरावच्या, जनसंपर्क अधिकारी होते भाऊराव कारखान्याला.
हम्म, हम्म. हो.
ते नाही म्हणले कसं करायचं काय नाही, साहेबाची इच्छा आहे तो असं.
शिवाजीरावजी धर्माधिकारी साहेब.
हां, शिवाजीराव धर्माधिकारी, आमचे बालाजीराव मध्यवाळ इथले कार्यकर्ते.
हम्म.
मी म्हणलो माझी काय इच्छा होईना आली पक्ष सोडायची. साहेबाची माझी खूप हे आहे, साहेब माझा अर्ध्या रात्री फोन उचलीत गेलेत,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते माझा पक्ष सोडायची माझी इच्छाच झाली नाही साहेब, मला ते काय आवड झाली नाही.
हम्म. हम्म,
<clears throat> मग मग योगायोग वसंतराव साहेबाची निवडणूक लागली, <clears throat> योगायोग
हम्म. हम्म. लोकसभेचे
लोकसभेची. असं बसलो होतो मी. मग त्याचं ते मुंबईला चाललं, नाना पटोले ते असं त्याची चर्चा अशा ताई हे ते चालू झाली.
हम्म. हम्म, हम्म.
वसंतराव पाटलाला मी फोन केला, मी होऊन केला,
हम्म.
साहेब पक्षाचं तिकीट आणसाल तर मी आम्ही सर्कल सांभाळायला तयार आहात, पक्षाचं तिकीट आणसाल तर, अपक्ष म्हणसाल तर नाही, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
भास्करराव धन्यवाद म्हणले, आभारी म्हणले आणि नाही नाही म्हणले पक्षाचं तिकीट. माझ्याकडे अशा त्याने माणसं पाठवले होते, तेच ती चालू होतं तिकीट मागणं मुंबईला, तुम्हाला सांगतो.
हम्म. माजी आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांच्या सौभाग्यवती आदरणीय आशाताई शिंदे.
हां, शिंदे, हां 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 तिकडले जिल्हा अध्यक्ष कोणतरी आलते इथं.
हम्म. हम्म.
मी म्हणलं पक्षाचं तिकीट आणलं तर आम्ही काम करायला तयार आहोत, पक्ष सोडून नाही.
हम्म. हम्म.
काडीमुडीचं जरी दिलं उमेदवार तर आम्ही पक्षाच्याच माणसाचं काम करणार, आमचे कार्यकर्ते करणार, आमची जनता इकडे इकडली करणार.
हम्म. हम्म. हम्म.
बरबडा सर्कलची जनता अशी आहे, पब्लिक इतकी चांगली आहे, याचं ते आपण हे करू शकणार, एवढी चांगली आहे पब्लिक.
हम्म.
म्हणजे अनुभवातून मी खूप बऱ्या ग्रामीण भागात हिंडलो इलेक्शनच्या निमित्तानं, साहेबाच्या, बापू साहेबराव बडकरच्या.
हम्म. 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 हम्म.
आमचं सर्कल एवढं आवडतं आहे आणि एवढे चांगले माणसं आहेत की फार निर्मम माणसं चांगले. शब्द दिला ते कधी माघार घेणार नाहीत आत्तापर्यंत. आणि बरबडा नगरीचे लोक तर गोर एवढेच लोक चांगले की जाती आमच्या इथं अठरा पगड समाज आहे
हम्म.
तरी वांदे होईनात, थोडं आपलं कोणी ऐकतात लोक, एवढेच चांगले लोक. आमच्या इथल्या ठाण्या मिळाली तक्रार नाहीत.
हम्म.
नाही, आम्ही त्याच्यात आमच्याकडे आले की आम्ही चांगला वेळ देतात त्याच्यात की गोरगरीब आपले पेचू नये.
हम्म.
आणि आम्ही त्याला सांगलेले आहे एकदम व्यापार फाडी जाऊ नका, थोडं आमच्या गावचे कोणी आम्ही पडसाल त्या भानगडीत मिटीसाल ऐकायला गेल्यापर्यंत काय आहेच की, हे सुद्धा आम्ही सांगलेलं आहे. तर ठीक आहे म्हणतात, ते त्याच्या इशाऱ्याखाली चालते. हां
तुम्ही म्हणताय की बरबडा जे सर्कल आहे किंवा बरबडा हे गाव आहे, इथला मतदार जागृत आहे, लोक खूप चांगले आहेत.
हो, हो,
या ठिकाणी कैलासवासी गोविंदरावजी असतील किंवा कैलासवासी गणेशरावजी असतील, अशी मोठी आणि समाजाचं काम करणारी नेतृत्व याच लोकांनी निवडून दिलेले आहेत.
हो, गणेशराव, हो, हो,
निश्चित या लोकांचा दृष्टिकोन खूप चांगला आहे किंवा इथल्या लोकांचा चॉईस खूप चांगला आहे असं आपण म्हणू शकतो निश्चित.
हा,
पण आत्ता सध्या जी परिस्थिती आहे ते निवडणुकीचे वारे सगळीकडे व्हायला लागलेले आहेत.
हो,
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि त्याचं आरक्षण सुद्धा जाहीर झालेलं आहे.
हो, हं,
बरबडा गटासाठी जिल्हा परिषदेचं सर्वसाधारण महिला आहे आणि पंचायत समिती गणाचं सुद्धा सर्वसाधारण महिला आहे.
हं, हं, हो,
तुमची काही इच्छा आहे का निवडणुकीला सामोरे जाण्याची यासाठी?
आहे ना, आहे. म्हणजे आमचे मंडळ म्हणजे सुलोचनाबाई भास्करराव धर्माधिकारी आमच्या मंडळीला पुढे करायची इच्छा आहे, त्या माध्यमातून आम्ही तिकीट मागणी करत आहोत पक्षाकडे.
हम्म. त्या माध्यमातून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय. आता तुम्ही असं म्हणताय की पक्षाने संधी दिली तर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाल.
हो, हं,
या भागामध्ये अनेक लोकांकडून एक असा किस्सा तुमच्याबद्दल, मी व्यक्तिगत तुमच्याबद्दल असा अनेकांकडून ऐकला होता किंवा बऱ्याचदा तुमच्या कुटुंबियांशी संपर्क आला त्याच्यातूनही मी हे ऐकलं होतं की नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी तुमच्या कुटुंबियांना किंवा प्रत्यक्ष तुम्हाला जिल्हा परिषदेच्या तिकिटाचे वचन किंवा तसा शब्द दिला होता.
हं, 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 हो,
हा किस्सा काय आहे, यात कितपत सत्य आहे?
आम्ही गेलो, श्रीनिवास पट आले आधी, शिमगा होता, भेटायला चहा घेतले आणि साहेबाला भेटायला सकाळी या म्हणले. आम्ही बरेच जण गेलो नायगावला.
मग भेट झाली आमची, खासदार साहेबांना भेट दिली, बसले, चर्चा झाली. मग भास्कररावजी म्हणले आमची इच्छा आहे तुम्ही, म्हणलो साहेब तुम्ही पक्षाचं तिकीट आणलात त्यापात काही दुमत नाही, आम्ही काम करणार आहात पक्षाचं, पक्षाचं तिकीट आणल्याबद्दल तुमचं काम करणारच आम्ही, याच्यात काही नाही.
हम्म.
पण माझी एक इच्छा आहे म्हणलो आमची की जिल्हा जिल्हा परिषद सुटल तर तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं पाहिजे.
हम्म.
भास्करराव ठीक आहे, बिलकुल आमचा आशीर्वाद तुमच्या मागं पाठीमागं राहील म्हणले, आणि त्यावेळेस तुम्ही तुम्हीच राहसाल असं त्याचा शब्द आहे मला. त्यावेळेस रवींद्र पाटील होते, त्याचे बंधूही होते श्रीनिवास पाटील.
स्वर्गीय वसंतराव खासदार साहेबांनी आपल्याला हा शब्द दिला होता सर्वांसमक्ष.
बिलकुल बिलकुल.
आता तो शब्द, त्या शब्दाची जबाबदारी आता त्यांचे वैचारिक वारसदार आणि जिल्ह्याचे सन्माननीय खासदार
हम्म हम्म हम्म
प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावर येते.
हो, बिलकुल आमचा विश्वास आहे त्याच्यावर, एकशे एक टक्का विश्वास आहे रवींद्र चव्हाण साहेबावर, खासदार साहेबावर आमचा.
त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
का आम्ही त्याचं काम प्रामाणिक केले पक्षाचं.
हम्म.
आम्ही आमच्या गावातले लोक, सर्कलचे लोक, कार्यकर्ते म्हणा, सगळे प्रामाणिक आम्ही काम केले.
हम्म.
आमच्यानं जे जे होते ते निर्मळ काम करून ते पदावर बसले.
निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपण तयार आहात आणि तुमच्या सौभाग्यवती आहेत, सर्वसाधारण महिलेला हे आरक्षण सुटलेलं आहे, आपल्या सौभाग्यवतीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरे जात आहेत.
हो हो, हं. हो.
बरबडा या परिसरामध्ये जिल्हा परिषदेचा एक गट म्हणून बरबड्याचा जर विचार केला तर या सर्कलमध्ये असे कुठले प्रश्न आहेत जे सोडवण्यासाठी तुम्ही निवडणुकीला सामोरे जाल, किंवा उद्या निवडणुकीला जर तुम्ही प्रचारामध्ये आलात तर लोकांना नेमकी कुठली आश्वासनं द्याल किंवा कुठल्या गोष्टींमध्ये बदल करू इच्छिता तुम्ही?
हं. हो. हं. कसं आहे आता कोणत्या राहिल्या सोडल्या गोष्टी आता बऱ्याच विकासाच्या.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ काय, आमची आत्ताही मागणी आहे, खुजऱ्याचा फुल आहे ना, साहेबांना आत्ताही म्हणलेले आहेत, ते छोट्या खाणी घेऊत पण म्हणलेले आहेत,
हम्म हम्म बरं. हम्म हम्म हम्म
तेवढा जरी होईना गेला तर तुम्हाला मोटरसायकल, माणसं, बैल असं येऊ असं या पद्धतीचं आम्ही करून देतो.
हम्म
ठीक आहे म्हणल्या. गावात आणखी वजीरगाव रोड आहे,
हम्म
ते आमची मागणी आहे की मोठा रोड हवा डबल, ते असा बायपास ते कुसनूर, ते उशीर झालेला नाही, हे सुद्धा आमची मागणी केली आहे आम्ही त्याला.
हम्म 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 अच्छा.
काही गावात स्मशानभूमी आहेत, ते सुद्धा आम्ही त्याच्याकडे प्रस्ताव म्हणजे टाकलेला आहे.
हम्म.
बरेच असे प्रश्न आहेत आता.
भारताच्या स्वातंत्र्याला एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाली, पण आजही आपण वीज, पाणी, आरोग्य, रस्ता आणि शिक्षण अशा चार ते पाच गोष्टींभोवतीच आपलं राजकारण फिरते आहे.
हं. हं. हो
पण त्याच्याही पलीकडे जाऊन ग्रामीण भागात जर आपण बघितलं तर फार मोठे प्रश्न आहेत जे शासनाच्या कानापर्यंत पोहोचत नाही किंवा कुठलंही सरकार असो त्यांच्या फारसे लक्षात येत नाहीत.
होता. हं. हं.
सिंचनाचे प्रश्न आहेत, ग्रामीण भागामध्ये शेतकरी देशोधडीला लागतो आहे, त्याच्या पिकाला भाव नाही, किंवा शेतकऱ्याची मुलं तरुण आहेत, हातात डिग्री आहे पण त्यांच्या हाताला काम नाही, संतापजनक परिस्थिती सगळीकडे आहे, गावोगाव रस्ते नाहीत, सिंचनाचे खूप मोठे प्रश्न आहेत, किंवा प्रत्येक गावामध्ये एक उदासीनता आहे.
हं. हो. हो ना. हं. हो. हं. हं. हं.
तर या सगळ्यांभोवती काम करणं खूप गरजेचं आहे. एक भावी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून किंवा निवडणुकीला सामोरे जाताना यापैकी कुठल्या मुख्य प्रश्नांना आपण हात घालाल किंवा निवडणुकीमध्ये कुठले प्रश्न सोडवण्याचं आश्वासन लोकांना द्याल, याच्यातले महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला काय वाटतात?
हं. हं. आम्हाला वाटतात तरुण मुलं आहेत, तरुण मुलं आम्ही आमच्या खासदाराकडून प्रयत्न करूत तरुण मुलाकरता संधी द्यायला.
हम्म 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 हम्म
आणि शेतकऱ्याचं जे आज सरकार मालाला भाव नाही, कुठलं काही नाही.
हम्म
आणि खासदार साहेब जे पाणी बघायला आले ते आमच्या इथं काल परवा पूरग्रस्त आणि पथक आलं होतं केंद्राचं काहीतरी, ते राहिलेली जमीन ते सुद्धा वाळून क्षेत्र घ्यायला होतं.
हम्म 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 हम्म
खासदार साहेबांना कलेक्टर साहेबाकडे दिलेलं आहे.
हम्म
हे सुद्धा आम्ही प्रयत्न करू त्याच्यासोबत, त्याच्या पाठीमागं जाऊन हां विकासाचे प्रयत्न आम्ही सो
हम्म. धर्माधिकारी साहेब, शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतोय.
हां
मी बोलताना दोन तीनदा उल्लेख केला, आपण या ठिकाणी बोललात की बरबडा हे गाव नायगाव तालुक्यातलं लक्षवेधी गाव आहे आणि बरबडा या सर्कलला किंवा बरबडा या गणाला किंवा बरबडा या गावाला एक वेगळं वैभव आहे, एक व्यापारी पेठ इथे आहे आणि आसपासच्या पंचक्रोशीतले लोक इथे बाजारासाठी येतात आणि एक आर्थिक केंद्र म्हणून बरबड्याकडे आपण पाहतो.
हो. हं. हो. हो. हं. हं.
आणि हे आत्ताच नव्हे, फार पूर्वीच्या काळापासून बरबड्याचं हे वैभव आपण पाहतो आहोत. या बरबड्याला अनेक नेत्यांचे पाय इथं लागले, अनेक नेते येऊन गेले आणि या बरबड्यामधून जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा सभापती पदापर्यंत सुद्धा माणसं गेली.
हो. हो ना. हो. हो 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 गेले.
आणि आजही तुमच्या धर्माधिकारी कुटुंबियातून असतील किंवा बरबड्यात बरबड्यातून असतील, वेगवेगळ्या पक्षाचं जिल्हा पातळीवर नेतृत्व आणि राज्य पातळीवर नेतृत्व करणारी माणसं आजही इथे आहेत.
हं. हं. हो हो. आहेत.
मग नेमकं ही सगळी नेत्यांची मोठी परंपरा असताना आणि आजही एवढी माणसं असताना किंवा अनेक मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये विजयी झालेली माणसं होती, तर या सगळ्यांमधून जे सुटलेले प्रश्न आहेत ते किंवा त्यांच्या लक्षात न आलेले असतील किंवा त्यांनी प्रयत्न करूनही सुटले नसतील, हे जे सगळे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी फारसे प्रयत्न झालेले दिसत नाहीत.
हं. हं. हं.
तर यामागे कुठली कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं?
तर याच्यात कर गटबाज्या कारण हे असतातच की लई थोडे कुठं बी जे काही राहिले शून्य आम्ही खासदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही हे प्रयत्न करूत.
हम्म हम्म हम्म
आमच्या पक्षाकडून, आमच्या खासदार साहेबाकडून, जिल्हा अध्यक्ष आहेत बेटमोगरेकर आमचे,
हम्म हम्म
बेटमोगरेकर साहेब जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून राहिले आम्ही सोडवायचे प्रयत्न करू.
हम्म. पक्ष तुम्हाला जिल्हा परिषदेसाठी तिकीट देईल आणि त्या तिकिटावर तुम्ही निवडून याल असा तुम्हाला विश्वास वाटतो का?
का वाटतो विश्वास?
माझा विश्वास पूर्ण जनतेवर आहे,
हम्म.
लो पब्लिकवर आहे, लोकांवर आहे. माझा विश्वास एवढा लोकांवर आहे आणि लोकांचा विश्वास माझ्यावर आहे.
हम्म. हम्म.
आता इथं लोकच म्हणतात की धनशक्ती आणि जनशक्ती.
हम्म. हम्म.
माझी जनशक्ती आहे, माझ्याकडे धनशक्ती नाही.
हम्म. हम्म.
एकाच आहे माझ्याकडे दोन हात आणि मस्तक.
हम्म.
हे घर परत जाणार, आशीर्वाद मागणार, एवढं मी करणार.
हम्म.
ते काय लपून नाही, काय नाही. हां बरं, आम्ही एवढं चाळीस वर्ष राहिलो, पक्षाचं काम केलं, कोणती गुत्तेदारी केली नाही किंवा पक्षाला कोणतं किंवा साहेबाला साहेबासंग राहिलो इतके दिवस, गालबोटाशी काम केलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काम केलं कोणतं, कोणाला फसिलं आणि त्याच्याकडे तक्रार गेली म्हणजे आणि काही नाही.
हम्म.
चाळीस वर्षात अशोकराव साहेब म्हणू शकणार
हम्म. हम्म.
किंवा रवींद्र चव्हाण म्हणू शकणार कोणी, म्हणजे आपण केलंच नाही ना काही.
हम्म. हम्म.
कर नाही तो डर क्या, हां कर त्याला डर.
हम्म. हम्म. हम्म.
खरं होईल?
अगदी खरं.
हां.
धर्माधिकारी साहेब, या सगळ्या प्रश्नाची आपण दिलखुलास उत्तरं दिलीत.
हं. हो.
आज आम्हाला तुम्ही वेळ दिलात आणि बरबडा या गावची पार्श्वभूमी किंवा बरबड्याची आत्ताची परिस्थिती किंवा भविष्यकालीन तुम्हाला काय बदल हवे आहेत याबद्दल आपण आमच्याशी दिलखुलास बोललात.
हो. हो.
सगळ्या प्रश्नाची आपण उत्तरं दिलीत, मनमोकळेपणाने अगदी उत्तरं दिलीत आणि या सगळ्या गोष्टींबद्दल मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो.
हो.
आभार. तर हे होते माननीय धर्माधिकारी साहेब जे आपल्या सोबत आज होते. संवाद पर्व या कार्यक्रमामध्ये आपण वेळोवेळी नवीन पाहुण्यांसह नवीन विषयांसह भेटतो. सध्या जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका सगळीकडे गाजतायत, त्याची चर्चा सगळीकडे आहे. या अनुषंगाने अनेक मान्यवर पाहुणे आज संवाद पर्वामध्ये आणूयात, त्यांच्याशी जनतेतल्या मनातले प्रश्न विचारूयात, त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधूयात.
हं.
अशाच प्रकारे भेटूयात एका नव्या भागात नवा पाहुण्यांसह. तोपर्यंत नमस्कार.